डॉक्टर बाबासाहेब देशमुख.
लक्षवेधी क्रमांक एक.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महाराज, राज्य शासनाने पर्यावरणातील बदल रोखण्यासाठी वन विभागाकडून महत्वाकांक्षी एक तेहतीस कोटी वृक्ष लागवडीची योजना हाती घेण्यात आली होती. परंतु दोन सन दोन हजार सतरा ते तेवीसच्या दरम्यान sangola, pandharpur, Mangalvedha तालुक्यात वृक्ष वृक्ष लागवड योजनेचे जवळजवळ एकशे नऊ कोटी रकमेचा अपहार झाला असून त्या संदर्भात सर्व कागदपत्राच्या पुराव्यानिशी सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब चव्हाण यांनी pandharpur आणि मंगळवेढा न्यायालय न्यायालयामध्ये
ले जागेवर बसा अनिलजी.
न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आणि कागदपत्रे तपासून pandharpur आणि मंगळवेढा न्यायालयाने निकाल दिले. संबंधित pandharpur आणि मंगळवेढा पोलीस अधिकाऱ्यांना पोली पोलीस अधिकाऱ्यांना गुन्हे दाखल करण्यासाठी आदेश दिले.
प्रश्न विचारा, प्रश्न विचारा बाबासाहेब. माहिती देऊ नका, आपण दिले माहिती.
तर माझा हा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, न्यायालयाचा अवमान होतोय, वन खात्याकडून संबंधित वन अधिकाऱ्यांवरती काही कारवाई करण्यात आलेली नाही आणि संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी सुद्धा यामध्ये दिरंगाई केलेली आहे. तर अवमान करणाऱ्या वन खात्याच्या संबंधित अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांची व पोलीस अधिकाऱ्यांची कायदेशीर चौकशी कधी करणार आणि अपहार झालेली एकशे नऊ कोटीची रक्कम व्याजासहित संबंधित अधिकाऱ्याकडून शासनाला जमा करून घेणार का?
अध्यक्ष महोदय, ही जी बाब आहे सामाजिक वनीकरण या अनुषंगानं sangola, pandharpur, Mangalvedha या तालुक्यातील मंगळवेढा परिक्षेत्रामध्ये तेहतीस कोटी व तेरा कोटी वृक्ष लागवड योजनेअंतर्गत त्या ठिकाणी काम झालं, परंतु त्या ठिकाणी पाच लोकांनी तक्रारी केल्या. जगन्नाथ तुळशीराम चव्हाण, दीपक माणिक राठोड, लक्ष्मण श्रीमंत सबळी, सुधीर बबन शिंदे आणि दादासाहेब गोरख चव्हाण. त्या अनुषंगाने चौकशी केल्यानंतर त्यामध्ये किशोर सुभाष आयरे तत्कालीन वनक्षेत्रपाल यांच्यावर महाराष्ट्र नागरिक सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशीच्या नियम आठ अन्वये दोषारोप पत्र बदलण्यात आले व तसेच त्यांना अठ्ठावीस तीन दोन हजार बावीस शासन आदेशान्वये निलंबित करण्यात आले. आता उर्वरित एकूण दहा घटकांची त्याच्यामध्ये समावेश आहे.
सुरुवातीच्या आलेल्या अहवालामध्ये काही अधिकाऱ्यांवर दोषी ते नसल्याचं निदर्शनास आणून देण्यात आलेलं आहे, परंतु तरी सुद्धा सूक्ष्म चौकशी करून त्या अनुषंगानं या घटकांनी एखादी गोष्ट चुकीची केली असेल तर त्यांना जबाबदार धरून त्यांच्यावर कारवाई करण्याकरता एकूण अहवाल अप्राप्त झालेला नाही, अप्राप्त आहे आणि जसा अहवाल प्राप्त होईल तशी कारवाई करण्यात येईल.
आपल्याला लागेल तेवढी मी कागदपत्र आपल्या आपल्याला देतो. पेपरमध्ये प्रिंटेड आलेले आहेत, सगळ्या अधिकाऱ्यांची नावं आहेत. त्या दरम्यान न्यायालयाने त्यांनी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला, न्यायालयाने तो फेटाळला. याचा अर्थ कुठंतरी त्यामध्ये दखल घेण्याची गरज आहे. I P C चारशे वीस, चारशे त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट आणि एकाहत्तर या फॉर्जरीचे कलम आहेत आणि त्या फॉर्जरीची कलम तात्काळ अटक करण्यात येते त्या कलमाखाली, तरी सुद्धा पोलीस संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी आणि वन खात्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तर संबंधित अधिकाऱ्यांना आपल्या माध्यमातून, खमकेबाज मंत्री महोदय आहेत, आम्हाला यांच्याकडून अपेक्षा आहे की शासनाचा एकशे नऊ कोटीच्या रकमेचा अपहार झालेला आहे, तर हे अधिवेशन संपण्यापूर्वी आपण त्याची दखल घेऊन तात्काळ निलंबित करण्यात यावे.
माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य babasahebdeshmukh यांनी जी बाब या ठिकाणी नमूद करण्याचा प्रयत्न केला त्याच्यात तथ्यांश आहे. तो तथ्यांश लक्षात घेताच त्या एका अधिकाऱ्याला निलंबित करण्यात आलेलं आहे. अन्य आणि न्यायालयाने अशा प्रकारची कुठेतरी निर्वाळा दिलेला आहे, अशा प्रकारचं कुठे नाहीये. आणि म्हणून आपण आपल्याकडे असलेली कागदपत्रे माझ्याकडे तुम्ही सादर करा, आपल्या मागणीनुसार त्याच्यावर पुनर्तपास करायला लावू आपण आणि त्याच्यामध्ये जे निष्पन्न अपार करण्यामध्ये असतील त्यांच्यावर निश्चितपणे कारवाई करू.
पुढे जाऊया. पंधरा आहे, भरपूर आहे. चला, शेवटचा प्रश्न समाधान.